होळीच्या दिवशी ज्या घरात या दोन वस्तू खाल्ल्या जातात तिथे संपूर्ण वर्षभर धन बरसत राहते. माता लक्ष्मी धावत येतात. नमस्कार मित्रांनो, राधे राधे, जय श्री कृष्ण, जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता. होळीच्या दिवशी काहीही करू नका, पण ही गोष्ट नक्की खा, धनाची भरभराट होईल. प्रिय मित्रांनो, हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यापैकीच एक महत्त्वाचा सण म्हणजे होळी. होळीचा सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याशिवाय फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लोक एकमेकांवर रंग आणि गुलाल उधळून होळी खेळतात. कारण होळी हा रंगांचा सण आहे, ज्यामध्ये मित्र, नातेवाईक आणि जवळचे लोक एकत्र येतात, तसेच दुश्मनही मित्र बनतात. होळीच्या या सणाच्या दिवशी लोक एकमेकांना भेटतात, त्यांच्या चेहऱ्यावर गुलाल लावतात आणि होळीच्या शुभेच्छा देतात. जर तुम्हाला यश मिळत नसेल, संपत्तीत वाढ होत नसेल, ज्या प्रमाणात पैसे मिळतात ते सगळे व्यर्थ खर्च होतात, आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, गोष्टी नियोजनानुसार होत नाहीत, त्या सतत बिघडत असतील आणि जीवनात अपयश येत असेल, तर शास्त्रांमध्ये काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्या तुम्ही होळीच्या पवित्र दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना श्रद्धेने अर्पण केल्यास आणि त्या प्रसाद म्हणून सेवन केल्यास तुम्हाला भगवान विष्णूंचे अपार आशीर्वाद प्राप्त होतील आणि जीवनात शुभ परिणाम दिसून येतील. जर तुम्ही या गोष्टी श्रद्धेने अर्पण केल्या तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील, तुमची अडलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील, तसेच तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळेल. सोबतच तुमचे नशीब मजबूत होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहील, ज्यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल. कारण या वस्तू होळीच्या पवित्र दिवशी भगवान श्री विष्णूंना अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु शास्त्रांमध्ये काही अशा गोष्टींचाही उल्लेख आहे, ज्या गोष्टींचे सेवन चुकूनही होळीच्या पवित्र दिवशी करू नये, कारण होळीच्या पवित्र दिवशी या गोष्टींचे सेवन करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे केल्यास भगवान श्री हरिविष्णू तुमच्यावर नाराज होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या जीवनात अशुभ परिणाम दिसून येतील आणि ज्या गोष्टी नीट होत आहेत त्या बिघडण्याची शक्यता असेल. त्याचप्रमाणे तुमच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. याशिवाय तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वास करू शकते, ज्यामुळे घरगुती कलह आणि अशांततेचे वातावरण निर्माण होईल. शिवाय तुमची आर्थिक स्थिती देखील कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो आणि तुम्हाला जीवनात कधीही यश मिळू शकणार नाही. या परिस्थितीत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की दोन हजार पंचवीस मध्ये होलिका दहन केव्हा आहे, होळी केव्हा साजरी केली जाईल, होलिका दहनाचे महत्त्व काय आहे आणि होळीच्या पवित्र दिवशी कोणत्या गोष्टी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टींचे सेवन चुकूनही करू नये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला होळीच्या पवित्र सणाची संपूर्ण माहिती मिळेल. ही माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरी कोणतीही माहिती शोधण्याची गरज भासणार नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
कारण अर्धवट ज्ञानाचा काहीही उपयोग नसतो. अपूर्ण ज्ञानामुळे फक्त अपयश आणि समस्या निर्माण होतात. पण त्याआधी जर तुम्हालाही असे वाटत असेल की जगताचे पालनहार भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहावेत, तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये सच्च्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता लिहून आपली हजेरी नक्की लावा. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया की दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन केव्हा होईल आणि होळीचा पवित्र सण कधी साजरा केला जाईल. पण मित्रांनो, तुम्हा सर्वांना हे सांगू इच्छितो की आमचे कार्य फक्त तुम्हाला सल्ला देण्याचे आहे. ही गोष्ट मानायची आहे किंवा नाही हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. आम्ही तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकत नाही. फक्त एवढेच सांगू इच्छितो की जर तुम्ही या गोष्टी, हे उपाय श्रद्धेने आणि विधिवत केलात तर तुमचे भले होईल. जीवनात कोणत्याही समस्येला तोंड द्यावे लागणार नाही. तुमचे जीवन सुखशांतीने भरलेले असेल. म्हणून मित्रांनो, तुम्हा सर्वांना हे सांगू इच्छिते की दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन तेरा मार्चच्या रात्री होईल आणि होलिका दहनाचा शुभ मुहूर्त रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. त्याचवेळी होलिका दहन करण्यात येईल. याशिवाय फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलंडी म्हणजेच रंगपंचमी साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये फाल्गुन पौर्णिमा तेरा मार्चला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि चौदा मार्चला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. अशा स्थितीत उदयतिथीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये होलिका पवित्र सण तेरा मार्चला साजरा केला जाईल. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की होलिका दहनाचे महत्त्व काय आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुम्हाला अशी माहिती सतत देत असतो. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना हे सांगू इच्छिते की फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी वाईटावर चांगल्याच्या विजयाची आठवण म्हणून होलिका दहन केले जाते. कारण कथेनुसार असुर हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद भगवान श्री हरी विष्णूंचा परम भक्त होता, पण ही गोष्ट हिरण्यकश्यपला अजिबात पसंत नव्हती. यामुळे प्रल्हादाला भगवंताच्या भक्तीपासून दूर करण्याचे कार्य हिरण्यकश्यपने त्याची बहीण होलिकाला सोपवले, कारण होलिकाला वरदान होते की अग्नी तिचे शरीर जाळू शकत नाही. अशा स्थितीत भक्तराज प्रल्हादाचा वध करण्याच्या उद्देशाने होलिका त्याला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत प्रविष्ट झाली. पण प्रल्हादाच्या भक्तीच्या बळावर आणि भगवंताच्या कृपेने होलिका स्वतःच त्या अग्नीत जळून भस्म झाली आणि अग्नीने प्रल्हादाला कोणतीही इजा केली नाही. त्यामुळे त्या दिवसापासून होळीचा सण साजरा केला जातो. मित्रांनो, हे होते होलिका दहनाचे महत्त्व.
चला आता जाणून घेऊया की होळीच्या पवित्र दिवशी कोणत्या गोष्टींचा भोग भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करावा आणि कोणत्या गोष्टींच्या सेवनाने जीवनात सुख, संपत्ती आणि धन ऐश्वर्य प्राप्त होऊ शकते. नंबर एक, हिरव्या पालेभाज्या. होय मित्रांनो, हिरव्या पालेभाज्या जसे पालक भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय मानल्या जातात. यामुळे होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी या भाज्या भोगामध्ये समाविष्ट केल्यास जीवनात शुद्धता आणि संतुलन टिकून राहते. याशिवाय धार्मिक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने व्यक्तीचे मन शांत आणि एकाग्र राहते, ज्यामुळे त्याची भक्ती आणि ध्यानशक्ती वाढते. सोबतच होळीच्या दिवशी जगताचे पालनहार भगवान विष्णूंना हिरव्या पालेभाज्यांचा भोग अर्पण केल्याने आणि तो प्रसाद म्हणून ग्रहण केल्याने घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याशिवाय हे केल्याने भगवान विष्णूही अत्यंत प्रसन्न होतात आणि साधकाला अपार कृपेचे आशीर्वाद देतात. नंबर दोन, दुधी भोपळा. प्रिय मित्रांनो, दुधी भोपळ्याला भगवान विष्णूंचा अत्यंत प्रिय भोग मानले जाते, कारण ही भाजी सात्विक आणि शीतलता प्रदान करणारी आहे, जी होळीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंना अर्पण केल्याने मन आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात. याशिवाय धार्मिक मान्यता अशी आहे की भगवान विष्णूंना दुधी भोपळ्याचा भोग अर्पण केल्याने कुटुंबात शांती नांदते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. परंतु होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना दुधी भोपळ्याचा भोग अर्पण करताना स्वच्छतेचे आणि पवित्रतेचे विशेषतः भान ठेवले पाहिजे, अन्यथा तुम्हाला शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम पाहायला मिळू शकतात आणि भगवान श्री हरी विष्णूही तुमच्यावर रोष होऊ शकतात. नंबर तीन, भोपळा. मित्रांनो, भोपळा देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. होळीच्या सणाला तो अर्पण केल्याने विशेष पुण्याची प्राप्ती होते. तसेच शास्त्रांमध्ये असेही सांगितले आहे की भोपळा भगवान विष्णूंच्या कृपेचे प्रतीक आहे. जर तुम्हाला भगवान विष्णूंची विशेष कृपा मिळवायची असेल आणि जीवनात प्रगती करायची असेल तर तुम्ही होळीच्या दिवशी श्रद्धेने भगवान विष्णूंना भोपळ्याचा भोग अर्पण केला पाहिजे. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि वैवाहिक जीवनात आनंद वाढतो. त्याचप्रमाणे नातेसंबंध आधीपेक्षा अधिक दृढ होतात. नंबर चार, चण्याची डाळ. होय मित्रांनो, होळीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंना चण्याच्या डाळीचा भोग अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चण्याची डाळ धन धान्याच्या वृद्धीचे आणि कौटुंबिक समृद्धीचे प्रतीक आहे. शास्त्रांमध्ये असा उल्लेख आहे की भगवान विष्णूंना चण्याच्या डाळीचा हा भोग अत्यंत प्रिय आहे, कारण तो साधेपणाचे आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. याशिवाय चण्याची डाळ ऊर्जा आणि पोषण देते, तर भात पवित्रता आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. म्हणून होळीच्या पवित्र दिवशी हा भोग श्रद्धेने आणि पूर्ण शुद्धतेने भगवान विष्णूंना अर्पण केल्याने भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्ताच्या घरी सुख समृद्धी निर्माण होते.
याशिवाय हा भोग श्रद्धेने प्रसाद म्हणून ग्रहण केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मनाला शांती मिळते. तसेच असे म्हटले जाते की जो भक्त हा भोग श्रद्धेने अर्पण करतो आणि स्वतः त्याचे सेवन करतो, त्याच्या घरी कधीही अन्न आणि धनाची कमतरता राहत नाही. सदैव अन्नधान्याने घर समृद्ध राहते. नंबर पाच, मालपुआ. प्रिय मित्रांनो, जगताचे पालनहार भगवान विष्णूंना मालपुआ देखील अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला हेही सांगू इच्छितो की मालपुआ तूप, दूध, मैदा आणि साखरेने तयार केला जातो आणि त्याची गोडसर चव भगवान विष्णूंना विशेष प्रिय आहे. म्हणून धार्मिक मान्यता अशी आहे की होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान विष्णूंना मालपुआ अर्पण केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. शिवाय होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना मालपुआ अर्पण करण्याचे एक विशेष कारण म्हणजे हा पदार्थ पूर्णता आणि आनंदाचे प्रतीक आहे. परंतु तुम्ही याचे विशेषतः लक्षात ठेवले पाहिजे की मालपुआ बनवल्यानंतर त्यावर तुलसीचे एक पान ठेवूनच भगवान विष्णूंना अर्पण करावा, कारण भगवान विष्णू तुलसीशिवाय भोग ग्रहण करत नाहीत. जर तुम्ही असे केले नाही तर तुम्हाला भोग अर्पण केल्याचे संपूर्ण फळ प्राप्त होणार नाही. म्हणून भगवान विष्णूंना तुलसीशिवाय भोग अर्पण करू नये. नंबर सहा, गूळ आणि चणे. मित्रांनो, गूळ आणि चण्याचा भोग भगवान विष्णूंना अर्पण केल्याने जीवनात विशेष लाभ मिळतो, कारण हा एक पारंपरिक प्रसाद आहे जो होळीच्या पवित्र दिवशी अर्पण केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती निर्माण होते. याशिवाय गूळ आणि चण्याचे धार्मिक महत्त्व असे आहे की हे साधेपणाचे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. म्हणून जर तुम्ही होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना गूळ आणि चण्याचा भोग श्रद्धेने अर्पण केला तर तुम्हाला केवळ भगवान विष्णूंचीच नाही तर इतर देवी देवतांचीही अपार कृपा प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या जीवनात शुभ परिणाम दिसून येतील आणि अडलेली कामे कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुमचे नशीबही मजबूत होईल, ज्यामुळे तुम्हाला भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि प्रत्येक कार्यात यश मिळेल. नंबर सात, मिठाई. प्रिय मित्रांनो, होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना शुद्ध तुपात बनवलेल्या मिठाया अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते की लाडू, पेढे आणि गुलाबजाम या मिठाया भगवान श्री हरी विष्णूंना अतिप्रिय आहेत. तसेच या मिठायांची नावे देखील दर्शवतात की या पदार्थांना भगवान आकर्षित करणारा भोग मानला जातो. म्हणूनच होळीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना या मिठायांचा भोग नक्की अर्पण करावा आणि प्रसाद म्हणून स्वतःही त्याचे सेवन करावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, ज्यामुळे घरगुती जीवन सुख, शांती आणि समृद्धीने परिपूर्ण होते. नंबर आठ, नारळ. मित्रांनो, पूजा अर्चनेमध्ये नारळाला अत्यंत महत्त्व आहे, कारण नारळ हा पूजेचा अविभाज्य भाग आहे. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी नारळ फोडला जातो.
तसेच तुम्ही हेही ऐकले असेल की भगवान विष्णूंना नारळ किती प्रिय आहे आणि त्याला श्रीफल असेही म्हणतात. याशिवाय नारळाला पूर्णत्व, समर्पण आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे धार्मिक मान्यतांनुसार भगवान विष्णूंना नारळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनात स्थिरता निर्माण होते आणि घरात सुख समृद्धी राहते. त्याचबरोबर मित्रांनो, होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना नारळ अर्पण केल्यास हे एक शुभ संकेत मानले जाते की भगवान विष्णूंनी भक्ताची भक्ती स्वीकारली आहे. यामुळे साधकाच्या घरी माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्याची आर्थिक स्थिती मजबूत होते. तर मित्रांनो, या गोष्टी आहेत ज्या होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान श्री विष्णूंना अर्पण केल्या जातात आणि स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण केल्या तर अत्यंत शुभ मानल्या जातात. आता जाणून घेऊया की होळीच्या दिवशी कोणत्या गोष्टींचे सेवन चुकूनही करू नये. पण मित्रांनो, जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीने भरलेले व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. नंबर एक, कारले. प्रिय मित्रांनो, कारल्याची चव कडवट असते आणि त्याचे सेवन केल्याने मन कठोर होते. भगवान श्री हरी विष्णू दयाळू आणि प्रेमाचे प्रतीक आहेत, त्यामुळे कारल्यासारख्या कडवट भाज्या होळीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. याशिवाय धार्मिक मान्यता अशी आहे की होळीसारख्या आनंद आणि उत्साहाने भरलेल्या सणाच्या दिवशी गोडसर आणि संतुलित चवीच्या भाज्या खाव्यात, ज्यामुळे मन सकारात्मक राहील आणि सुख समृद्धी वाढेल. परंतु होळीच्या दिवशी कारल्याचे सेवन केल्यास मनामध्ये कटुता निर्माण होऊ शकते, ज्यामुळे भक्तिभाव कमी होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही होळीच्या दिवशी चुकूनही कारल्याचे सेवन केले तर भगवान विष्णू तुमच्यावर नाराज होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि तुमचे जीवन दुर्भाग्याने भरले जाऊ शकते. नंबर दोन, शिळे अन्न. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती असावे की शिळ्या अन्नाला शास्त्रांमध्ये तामसिक अन्न म्हणून गणले गेले आहे. म्हणूनच जर तुम्ही होळीच्या पवित्र दिवशी शिळ्या किंवा दूषित अन्नाचा भोग भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केला किंवा स्वतः ग्रहण केला तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि दुर्भाग्य येऊ शकते. त्याचबरोबर घरात गरिबी आणि आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. म्हणूनच होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान विष्णूंना ताजे आणि शुद्ध अन्नाचा भोग अर्पण करावा, अन्यथा तुम्ही केवळ भगवान विष्णूंच्या कृपेपासूनच नाही तर इतर देवी देवतांच्या कृपेपासूनही वंचित राहू शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनात अशुभ परिणाम दिसून येऊ शकतात. नंबर तीन, वांगी. होय मित्रांनो, वांग्याला शास्त्रांमध्ये एक तामसिक आणि अशुद्ध भाजी मानले गेले आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना वांगी अर्पण केले जात नाही, कारण धार्मिक मान्यता अशी आहे की वांग्यामध्ये सूक्ष्म जीवाणू अधिक प्रमाणात असतात, ज्यामुळे हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून शुद्ध अन्न मानले जात नाही. त्याचप्रमाणे होळीच्या पवित्र दिवशी वांग्याचे सेवन केल्याने व्यक्तीच्या विचारांमध्ये नकारात्मकता निर्माण होऊ शकते. याशिवाय भगवान विष्णूंसोबतच इतर देवी देवतांची कृपा प्राप्त करण्यासाठी होळीच्या दिवशी सात्विक अन्न खावे आणि वांग्याप्रमाणे तामसिक भाज्यांचे सेवन टाळावे. शिवाय असेही म्हटले जाते की होळीच्या पवित्र दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि वांगे कामवासना वाढवते म्हणून त्याचे सेवन टाळावे. नंबर चार, फणस. प्रिय मित्रांनो, फणस एक जड आणि तामसिक प्रवृत्तीची भाजी मानली जाते, जी भगवान विष्णूंना अर्पण केली जात नाही. कारण धार्मिक मान्यतेनुसार होळीसारख्या शुभ प्रसंगी हलके आणि सात्विक अन्न खावे, जेणेकरून मन आणि शरीर दोन्ही शुद्ध राहतील. परंतु फणसाची चव आणि त्याची रचना मांसासारखी असते, त्यामुळे चुकूनही कोणत्याही सणाच्या दिवशी त्याचे सेवन करू नये, अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. नंबर पाच, मद्य आणि नशा. मित्रांनो, होळीच्या दिवशी मद्यपान किंवा कोणत्याही प्रकारच्या नशेचे सेवन करणे केवळ धार्मिक दृष्टिकोनातून निषिद्ध नाही, तर त्याचा नकारात्मक प्रभाव जीवनावर देखील पडतो, कारण नशा केल्याने व्यक्तीचे आत्मसंयम नष्ट होते. त्याचप्रमाणे शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की जो व्यक्ती नशा करतो तो आपल्या आतली दिव्यता गमावतो आणि नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतो. याशिवाय असेही म्हटले जाते की होळीच्या सणाच्या दिवशी लसूण आणि कांद्याचे सेवन देखील करू नये, कारण लसूण आणि कांद्याला तामसिक अन्न मानले जाते आणि त्यांची उत्पत्ती राहू आणि केतूपासून झाली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे, अन्यथा तुम्ही भगवान विष्णूंच्या कृपेपासून वंचित राहू शकता. तर प्रिय मित्रांनो, या गोष्टी होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी अजिबात सेवन करू नयेत. जर माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची सूचना सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.